घेतली आणि ही अशी अशी मध्ये चिरलीत. त्यातल्या बिया पूर्ण सगळ्या काढल्यात, पूर्ण सगळ्या बिया काढल्यात, अशी मध्ये चिरून घेतली. याच्या पूर्ण सगळ्या बिया काढल्यात. आणि बघा दही घेतले, हे दही घेतले, आलं, लसूण, मिरची, हे शेंगदाणे, हे शेंगदाणे घेतले. आणि मी कोथमीर घेणार आहे, वाटायला घेणार आहे. हे बघ, ही एवढी कोथमीर, हे वाटण आहे. हे वाटण. शेंगदाणे मी भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून घेणार. हे बघा, वाटण तयार केले. आता ह्याच्यात मी हळद टाकते, हा गरम मसाला आहे, थोडा टाकला गरम मसाला, आगरी मसाला, आणि थोडंसं दही घ्यायचं. दही घेतल्याने काय होणार आहे, जी कारली आहेत ना ती कडू नाही लागणार. हे बघा, थोडंसं दही घेतलं म्हणजे कारली आपल्याला कडू नाही लागणार. आणि हे मीठ टाकते, बस, जास्त काय टाकायचंच नाही, एवढंच टाकायचं आपल्याला. कारल्या भरून भरलेली कारली बनवायची. ते बघ, असं ह्याच्यात मस्त मिक्स करायचं.
पूर्ण असं मस्त दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि वा वाटण भरट थोडं ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं. थोडंसं हे बघा, थोडंसं मी भरट ठेवलं, याचे शेंगदाणे दिसत आहेत एखादा कुठेतरी. तर तुम्ही रेसिपी जरूर बघा आणि बनवूनसुद्धा बघा. बघा, हे लसणाचा तुकडा राहिला. आणि बघू, करून बघा ही रेसिपी, वेगळी रेसिपी आहे, कडू तर लागणारच नाही. अरे हो, याच्यात थोडंसं ना बेसन टाकायचं आहे, मी विसरली थोडं. आता याच्यात मी बेसन टाकते. हे बघा, याच्यात एक चमचा बेसन टाकते, मी विसरलेली बेसन टाकायला. एक चमचा मी बेसन टाकलंय. त्याच्याने ना कुरकुरीत होतील मस्त. हे असंच भरलेलं सारण ते मी काढते याच्यातून, कारण बेसन मी विसरलेली. तर हे बेसन ना याच्यात असं मिक्स करून घ्यायचं. बेसनच्या ऐवजी तुम्ही ग-, जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो ना त्याच्यामध्ये डाळसुद्धा भाजून घेऊ शकता वाटायला. पण आता हे माझं बेसन घरचंच आहे, मी घरीच केलेलं आहे, डाळ पिसून, विकत नाही आणलेलं, मी हे घरीच बनवलेलं आहे बेसन. त्याच्यात असं हे बेसन मिक्स करायचं आणि मस्त कुरकुरीत पण होतील आणि टेस्टी पण कारली होतील. दही टाकलं ना त्यामुळे कडवट नाही लागणार कारली. असं हे भरायचं आणि मी ह्या तव्यावरच, ह्या तव्यावरच करणार आहे, मी या तव्यावरच ठेवते. पाऊस आला, सुट्टीला न्यायचं होतं, राहिलं.
काल काही मच्छी आणली नव्हती, त्यामुळे मी काली काल व्हिडिओ टाकला नाही, मच्छी नव्हती म्हणून. तर आज म्हटलं चला भाजी तर करूया, भाजीची व्हिडिओ टाकूया. म्हणून ही आगळी वेगळी कारलीची रेसिपी, कारल्याचं भरीत. असं मस्त याच्यातनं भरून घ्यायचं, असं बाहेर पण लागली तरी चाल चालेल असं, म्हणजे कुरकुरीतपणा मस्त येईल, छान होतील. असं याच्यात भरून घ्यायची, ही भरून घेतली. आणि आता हे उरलेलं आहे त्याची मी आमटी करणार आहे. सारण उरले त्याची मी आमटी करणार आहे. मस्तपैकी एक कांदा कापते, थोडे अजून शेंगदाणे टाकते आणि मस्त आमटी कर. हेच तुम्ही शेंगदाण्याची आमटी बघितलीच असेल, छान झालेली, मस्त लागत होती. तुम्ही करून बघितली की नाही?
मावसांचा ऑक्सिजनचा बटन बंदच होता.
हम्म. हे बघा, तव्यावरच ठेवलीत, तेल टाकलं आणि आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि बंद गॅसवर तळायची. वाटण हे जे उरलंय ना कारल्याचं, त्याची मी आमटी बनवते. शेंगदाण्याचं आहे हे, याची आमटी मस्त होईल. हे कांदा टाकलाय आणि कांदा झाला लाल, त्याच्यात थोडं हळद, थोडा मसाला, थोडाच टाकते मसाला कारण वाटणामध्ये मसाला घेतलेला आहे. थोडासा टाकला मसाला, वाटणात मसाला घेतलेला आहे. आणि हे वाटण उरलेलं वाटण टाक. ही प्लेन आमटी आहे गाईस, याच्यात काही टाकणार नाही मी, आमटी बनवणार आहे, पातळ आमटी.
मस्त लागणार आहे ही आमटी. याच्यात थोडं कोकम टाकते. दही मी घेतलेलं आहे याच्यात, वा मिश्रण ते बनवलेलं त्याच्यात, तरी पण थोडासा कोकम टाकते, छान होईल. अशी ही प्लेन आमटी. हे बघा, याच्यात हा कोकम टाकते आणि मीठ. झाली प्लेन आमटी तयार. आणि कारल्याचं भरीत आहे की नाही मस्त रेसिपी? बघा, आहे की नाही मस्त रेसिपी? हे बघा किती छान आहे का नाही रेसिपी? बघा मस्त आहे का नाही रेसिपी? बघा अशी प्लेन आमटी भातावर, कारण याचे शेंगदाणे आहेत ना, त्यामुळे जरा छान होईल आमटी. हम्म मस्त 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 झाली, मस्त झाली. ही बघा प्लेन आमटी तयार आहे. याच्यावर अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची. ही बघा आपली कारली सुद्धा रेडी आहे. मस्त आमटी आणि कारली.
हे बघा, ही कारली फ्राय, भरलेली कारली आणि ही ही आमटी. हे बघा, दोन्हीही रेडी आहे. एका वाटणात दोन पदार्थ झाले. झाले की नाही? मस्त.